आणि यानंतर अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण आता चिंता वाढवणारा Corona पुन्हा एकदा येतोय. होय, Mumbai च्या K E M रुग्णालयात दोन संशयित कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झालाय. मात्र दोन्ही रुग्णांचा मृत्यू कोरोनामुळे झाला नसून त्यांना असलेल्या सहव्याधीमुळे झालाय असं स्पष्टीकरण रुग्णालय प्रशासनानं दिलंय. अठ्ठावन्न वर्षीय महिलेचा कर्करोगामुळे आणि तेरा वर्षीय मुलीचा मूत्रपिंडाच्या आजारानं मृत्यू झाल्याचं रुग्णालयाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर या दोन्ही रुग्णांचा मृत्यू कोरोनामुळे झाला असं माजी महापौर किशोरी पेडणेकर यांचं म्हणणं आहे. मात्र रुग्णालयानं हा दावा खोडून काढलाय. आणि त्यात एक मोठी बातमी म्हणजे भारतात Covid नाईन्टीनच्या नव्या प्रकरणांची नोंद झालेली आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या कोविड डॅशबोर्डनुसार गेल्या एका आठवड्यात देशात अठ्ठावन्न नवीन रुग्ण आढळलेत आणि आता सक्रिय रुग्णांची संख्या आहे त्र्याण्णव. अनेक रुग्णांमध्ये विषाणूजन्य ताप आणि कोविड सारखी लक्षणं दिसत आहेत, पण कोरोनाची चाचणी करण्याचा सल्ला दिला जात नाहीये. तर या सगळ्या दरम्यान डॉक्टर आणि आरोग्य तज्ज्ञांनी लोकांना घाबरून न जाता सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलंय, सतर्कता बाळगण्याचं आवाहन केलंय.